दसरा चौक येथे आमच्याकडे पाहून का हसत आहेत असं म्हणून चौघांनी मिळून चौघा तरुणांना लोखंडी रॉड काठीनं बेदम मारहाण करत जखमी केल्याची घटना घडली आणि सदर मारहाणीची घटना ही रविवार दिनांक 14 जुलै रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली आणि हे प्रकरणी जखमी संतोष गोविंद मद्रासी वयवर्ष 35 राहणार दसरा चौक SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सनी पवार, नितीन पवार, विक्की पवार तिघे राहणार माकडवाले वसाहत आणि आकाश नायर राहणार दसरा चौक या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी संतोष मद्रासी हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील दसरा चौक परिसरात राहतो. रविवार दिनांक 14 जुलै रोजी संतोष हा त्याचे मित्र शुभम, रितिक आणि निलेश या तिघांसोबत चौकात थांबला होता. त्यावेळी संशयित सनी पवार यांनी तुम्ही आम्हाला बघून का हसताय असं म्हणून वाद घालण्यास सुरुवात केली. यावेळी संतोष मद्रासी हा भांडण सोडवण्यासाठी गेला असता संशयित चौघांनी एकत्र येऊन सनी पवार यांनी त्याच्या हातातील लाकडी बांबू, नितीन पवार याच्या हातात लोखंडी रॉड होता. यावेळी सनी पवार यांनी लाकडी दांडक्याने शुभम आणि रितिक यांना मारहाण केली. नितीन पवार यांनी संतोष आणि निलेश या दोघांना लोखंडी रॉडने मारून दुखापत केली आणि त्याबरोबरच त्या ठिकाणी असणाऱ्या दोघांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत जखमी केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.